ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सवात 9 दिवस रंगलेल्या दांडिया गरबा स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी शहरातील विद्यानगर येथे ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सवात आयोजित गरबा दांडिया स्पर्धास महिला, युवती, युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून गुरुवार 1 ऑक्टोबर रोजी खासदार संजय जाधव आणि माजी आमदार सुरेशदादा देशमुख यांनी महोत्सवास भेट दिली असून यावेळी ओंकारा मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांच्या वतीने भव्य फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सवात मागील 9 दिवसांपासून महिला, युवती, युवक, लहान मुलांनी गरब्याच्या तालावर ठेका धरत नवरात्रीचा उत्सव अधिकच रंगतदार बनवला. डीजे साऊंड, आकर्षक लाइटिंगमध्ये दररोज नव्या थीमवर आधारित सांस्कृतिक सादरीकरणांमुळे नवरात्र महोत्सव शहरवासियांसाठी खास आकर्षण ठरले आहे. स्पर्धा यशस्वीसाठी संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल, पदाधिकारी विनोद चव्हाण, श्रीकांत लांबर्डे, अर्जुन चव्हाण, वसंत भैया कातकडे, सुरेश मारनार, महेंद्रसिंग ठाकूर, व्यंकटेश जयस्वाल, आकाश शुक्ला, कैलास गायकवाड, राधेश्याम जयस्वाल, गजानन परदेशी आणि संपूर्ण ओंकारा मित्रमंडळ पदाधिकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले आहे.
ओंकारा मित्रमंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव, विद्यानगर, परभणी. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दांडिया व गरबा स्पर्धा व महिलांचा आवडता कार्यक्रम जिंका पैठणी मानाची. त्यानंतर फिल्म स्टार दोन अभिनेते अभिनेत्री हे दोन्ही आले होते. सर्व परभणीचे रहिवासी यांना ओंकारा मित्रमंडळाला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला व सगळ्या महिलांनी, माता भगिनींनी आमच्या मंडळावर विश्वास ठेवून गरबा दांडिया स्पर्धेसाठी आले. त्याबद्दल सर्व महिलांचे व त्यांच्या घरचे पाल्य जे आहेत, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. मित्रमंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव, आमच्या मंडळाचे प्रेरणास्थान परभणी जिल्ह्याचे लाडके खासदार संजय बंडू हरिभाऊ जाधव, तसेच आमच्या मंडळाचे मार्गदर्शक गंगाप्रसाद आनेराव दादा, या दोघांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे ही स्पर्धा, जी 9 दिवसाची स्पर्धा होती, 9 दिवसाचा महोत्सव होता, नवरात्र महोत्सव हा पार पडला. जसं की आमच्या मंडळाच्या आदेशाहून ड्रेस कोड, जेवढ्या स्पर्धकांनी ड्रेस कोड कंपल्सरी follow up केला, त्याबद्दल सर्व स्पर्धकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.